डॉक्टर साहेब, तुम्ही दारू पिले असं माझा आरोप आहे.
नाही बोलणार.
तुम्ही दारू पिऊन कसं काय तुम्ही इकडे पेशंट सरकारी दवाखान्यामध्ये तपासताय? काय प्रकार आहे हा?
वास येतो तोंडातून. केस करा त्यांची.
तुम्ही नाही नाही, तुम्ही आहे ना इकडे बघा, माझा हात उगारेल डॉक्टर साहेब, हे लहान मुलाचा जीव गेलेला इथे.
विलास देतो वाचा. ताई, मला सांगा ना, मी सांगितलं ना PM करा मला.
नाही नाही, मग तुम्ही दारू पिऊन तुम्ही इकडे ड्युटीवर येत्या?
तुम्ही व्यसन केलेलं आहे का?
दारू पिऊन ड्युटीवर तुम्ही करताय का इथे काम?
अहो ऐका, मला 2 दिवसापासून खोकला आहे.
हा मग?
का माझा आवाज पण बदललाय.
साहेब, ओढाओढीचे उत्तर नकोय.
मग दारू पिऊन तुम्ही काम करणार का इथं?
तुमचा वास येतोय.
अजिबात नाही. काय
याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दारू पिऊन इथे सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करताय.
मेडिकल करा, मेडिकल.
त्यांचं मेडिकल करा.
मेडिकल
इथे आता एक मुलाचं शव आलेलं आहे.
तुम्हाला खोकला आहे म्हणजे?
त्या मुलाचं पीएम, त्या मुलाचा पीएमचं सगळं हे पाहतायत आणि तिकडे हे दारू पिऊन पाहतायत.
हा?
हे सरकारी हा,
साहेब, तुम्हाला काय कदर आहे का? आमच्या मुलाचा जीव गेलाय साहेब.
अहो मी सिरियस.
काय
अहो, त्यांचीच मेडिकल करा ना.
यांची अवस्था पहा, यांची अवस्था पहा.
हे बघा,
सगळं बेजबाबदार
आमच्या मुलाचा जीव गेलाय आणि तुम्ही
हा?
हे बघा, हे बघा, मला खोकला आहे.
ड्रिंक करून काय साहेब काय
अहो, तुम्हाला खोकला, मग तुम्ही दारू पिऊन मुलाचा शवाचा पीएम कराल का?
अहो तुम्ही ऐका ना सर, तुम्हाला खोकला आहे ना
अप्पर रेस्पिरेटरी इन्फेक्शन आहे मला. तुम्ही असं काय का वागता?
सर? या बघा ना, अहो आमची आपण ड्रिंक करणे पर्याय नाही ना.
ओ, यांचं आहे ना, यांची आता टेस्ट करा, यांची आता टेस्ट करा लगेच. यांना बडतर्फा करा इथून. सरकारी दवाखान्यामध्ये असे असे डॉक्टर ठेवतात का?
तुम्हाला खोकलाय पण साहेब.
लोकांच्या जीवाशी खेळायला असे डॉक्टर ठेवतात का?
सरकार ऐका ना, तुम्हाला खोकलाय ना, खोकलाय मान्य आहे. आम्ही तुम्हाला बाहेर बोलवलं साहेब, आम्हाला सांगा तुम्ही डायरेक्ट इकडे का निघून आले? आम्हाला का उत्तर दिलं नाही तिथं?
काय झालं म्हणून
आता मला इथं
तुम्ही उभे राहू शकत नाही साहेब. चला ना, उभे राहून आम्हाला उत्तर द्या.
राहिलो.
चला बाहेर जाऊ आपण.
अहो राहिलो पण
यांची टेस्ट करा आत्ताच्या आता,
नाही सर, तुम्ही चुकीचं वागताय.
आपण
यांना बडतर्फ करा.
तुम्ही हे बघा, अजूनही तुम्हाला सांगतो साहेब, हे बघा, आता काय आम्ही एवढे दूध खुळे माणसं नाही.
हे बघा, पेशंटला पाहताना मी उभाच होतो.
अहो, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, लाज.
अहो ते मुलाचा पाय पकडला आणि डायरेक्ट सोडून दिला तुम्ही. हा,
तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये काम करताय तो
तर मुलाचा पाय धरला असेल त्याला सोडून
आणि आम्हाला सोडून दिला
हा.
दिला.
डायरेक्ट.
हा?
हा,
तर ही तुम्ही एक तर ॲलिगेशन
हा?
हे बघा, यांची टेस्ट करा पहिली, यांची पहिली टेस्ट करा.
पिलेले पिलेले पिलेले.
आम्ही शुअर आहे याच्याबद्दल. यांची टेस्ट करा.
ॲलिगेशन प्लीज करू नका.
तुम्ही ॲलिगेशनचं बोलू नका. आम्ही सर्वांनी पाहिलंय काय चाललंय इथे ते.
अहो ऐका ऐका, तुमचा पेशंट येणार ज्यावेळेस पकडून येणार असं मी 2 तास इथंच बसलोय.
कोण
तुम्ही
तुम्ही आता
अहो, त्यांना
2 तास इथे
आले,
बोलता येत नाही,
बसले?
विचारा.
त्यांना नीट बोलता येत
अहो,
तुम्ही आले? आम्ही
नाही.
आता आले,
आले नंतर आले,
अहो
आम्ही पाहिलं काय साहेब
आम्ही आले नंतर तुम्ही आले.
अगोदरच्या लोकांना, अहो अगोदरच्या लोकांना विचारलं दादा, अगोदरच्या लोकांना विचारलं नाही.
सरकारी दवाखान्यामध्ये बसलेले, सरकारी दवाखान्यामध्ये बसलेले.
तुम्ही ड्रिंक केली आहे की नाही महत्वाचं आहे ना. दारू पिली की नाही पिली?
नाही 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 नाही.
उभं राहता येत
तुम्ही 2 मिनिटं उभे तर राहा ना, 2 मिनिटं उभे राहा बरं तुम्ही.
या आमच्याकडे बाईट द्या, बाहेर या, उभे राहून द्या.
या सांगा मुलाचं काय आमच्या.
चला या.
मेडिकलच करा यांचं.
हा, यांची तपासणी करा पहिले.
नाही, बाहेर या ना इकडं.
मेडिकलच करा पहिले यांचं डायरेक्ट.
अहो तुम्ही पेशंट
अहो, पण तुम्ही
त्या मुलाचा पाय धरला
हो, तुम्ही
बाहेर
असेल, सोडून
उभे राहा
या, उभे राहून
दिला.
डॉक्टर
काय झालंय मुलाचं?
बोला.
साहेब, तुम्ही उभे राहा.
डॉक्टर बाहेर या, तुम्ही बाहेर या.
आम्ही डॉक्टरांना देव मानतो,
बाहेर या, उभे राहून बोला.
अरे काय यार, सगळं अवघड झालंय तालुक्यामध्ये.
आम्ही डॉक्टरांना देव मानतो आणि तुम्ही असं करता का आमच्या पेशंट बरोबर?
हा,
थांबा जरा, उभा राहा.
आता काय काम करायचं सर यांनी?
इथं
तुम्ही त्याच्यात वेळ वाया घालवताय
त्यांना उभंच राहता येत नाहीये.
सर. का वेळ वाया घालवता त्याच्यात?
अहो उभा राहा तर थांबतो थोडं.
हो राहा राहा तुम्ही पण याच्यात काय वेळ वाया घालवता?
तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहा.
या.
सर, हे पिलेले आहेत.
हां हां बोला.
हा, या बघ
हे दारू पिलेले असा आमचा आरोप आहे आणि दारू पिऊन हे त्या ज्या मुलाचा शव इथे आणलेले आहे त्याच्याबद्दल हे तपासणी करताय. तिथे त्या मुलाचा पाय असा पकडून त्यांनी खाली टाकलेला आहे. सरकारी दवाखान्यामध्ये हे बघा, सरकारी दवाखान्यामध्ये हे असे डॉक्टर ठेवतात.
आम्ही बघितलं
ही ही ट्रीटमेंट आहे आमच्या जनतेला.
त्यांची खाजगी पण हॉस्पिटल आहे.
ते काही असू दे, पण आता सरकारी दवाखान्यामध्ये आहेत की नाही हे?
तिथं पण
हा, अशा पद्धतीने पेशंटला तपासणार का?
ताई, आपला प्रॉब्लेम सरांना सांगितलं, सर कारवाई करा.
सर, तुम्ही पहा काय ते.
तुम्ही चेक करा सर.
तुम्ही चेक करा, यांची तपासणी करा, यांची आता तपासणी करा.
मेडिकल करा.
तेच करणार.
हम ते
यांची मेडिकल करा, यांची मेडिकल करा. आता करा.
करणार का मेडिकल?
हो घ्या.
शोकांतिका अशी कलंक आहे हा.
करणार नाही, आता.
सरळ सरळ कलंक आहे. तुम्ही एखादं जर इमर्जन्सी पेशंट असेल तर त्याला ठार करशाल तुम्ही.
हा, अहो, त्या बिबट्याने पकडलेल्या मुलाचा पाय असं झालं, त्याने नाव सोडून दिलंय. सर, मी माझ्या नजरेत बघितलंय.
आम्ही बघितलंय.
साहेब, आम्ही खोटं कधीच बोलत नाहीये.
तुमची टेस्ट करून द्या.
अरे, तुम्ही मारून टाकशाल रे माणसं तालुक्यातली.
बाहेर या तुम्ही.
या तुम्ही, चला मॅडम.
पहिल्यांदाच पेशंट काय म्हणून आलाय ती पाहिलं.
साहेब, तुम्ही आधार नका घेऊ, व्यवस्थित उभे राहून दाखवा.
उभे राहा, उभे राहा तुम्ही नीट. किती किती धोकादायक आहे आमचे जीव यांच्या हातात आम्ही देतो, किती धोकादायक आहे.
करा, मेडिकल करा सर.
बाहेर या.
धन्यवाद.
ही काय पद्धत आहे? 2 तास पेशंटची वाट पाहतो आणि तुम्ही असं मला बोलताय.
पिऊन वाट पाहता.
पद्धत शिकवायला लागली.
तुम्ही पिलेले का?
अहो, मी सांगतो का, मला कपचा प्रॉब्लेम आहे, गेले 2 दिवस झाले.
अहो डॉक्टर, तुमची तपासणी करा. तुमची तपासणी करा पहिली इथं.
हा, ठीक आहे ना. ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर ते पण करू ना. असं काय करता?
आमचे आमचे जीव आम्ही तुमच्या हातात द्यायचे, धोक्यामध्ये द्यायचे तुमच्या हातात. आणि सरकारी दवाखाना हा, ही अवस्था आहे आमची.
तुम्ही काहीतरी गैरसमज.
चला, तुमची तपासणी करा आता, आता तपासणी करा तुमची.
चालेल ना.
हो, चला, त्या पोलिसांना बोलवा. डॉक्टर हनगे.
ऑन कॅमेरा लाईव्ह मध्ये नाव विचारा त्यांचं बरं का.
त्यांची तपासणी करा.
नाव काय तुमचं?
संजय भाऊ, नाव काय त्यांचं?
त्याला उभंच राहता येत नाही.
डॉक्टर हंगे.
मला कसं काय उभं राहत नाही असं कसं काय?
अहो, तुम्ही पिलेले आहेत, तुम्हाला उभंच राहता येत नाहीये. काय बोलता तुम्ही?
डॉक्टर साहेब, लोकांनी आरोप केलाय.
त्या डॉक्टरांची तपासणी करा.
तुमचं काय म्हणणं आहे?
कशाला काय?
या हो डॉक्टर, बाहेर या तुम्ही. प्रेमात बाहेर या.
त्यांना उभं राहता येत नाही.
आता प्रेमात बाहेर या तिथं बसून. नाव सांगा.
अहो,
काय नाव सांगा तुमचं.
साहेब, तुम्ही डॉक्टर साहेब, या जनतेचा आरोप आहे.
ऐका ना, मी तुमच्या पेशंटसाठी
अहो, ऐका ना, आपण
जनतेचा आरोप आहे.
2 तास थांबलोय मी, येणार आहे, येणार आहे.
कोण आहे?
ड्रिंक केली आहे.
2 तास थांबले, उपकार केले का तुम्ही? कर्तव्य आहे तुमचं.
नाही ना, कर्तव्य आहे माझं.
दारू पिऊन तुम्ही काम करणं म्हणजे काय कर्तव्य आहे का तुमचं?
तुम्ही ड्युटीवर आहे.
सरळ सरळ चूक आहे.
तुम्ही ड्युटीवर आहे.
नाहीये.
आहे ना, कर्तव्यच आहे ना माझं.
तुमचं कर्तव्य दारू पिऊन कर्तव्य आहे का तुमचं?
तुम्ही ड्युटीवर आहे, ड्युटीवर आहे आता. ड्युटीवर राहून तुम्ही दारू पिता तुम्ही?
पिलेलोच नाही, तुम्ही टेस्ट करा.
मग चला टेस्ट करा, चला टेस्ट करा.
जे काय सिडेटिव्ह बेनाड्रिल वगैरे असतं ते
अहो, तुम्हाला नीट बोलता येत नाही, त्याच्यातूनच कळतंय आम्हाला.
माझा आवाज पण तुम्हाला थोडा वेगळा वाटत असेल.
तुम्ही टेस्ट करा, तुम्ही टेस्ट करा.
चला मेडिकल.
ते पोलिसांना बोलवा, यांची टेस्ट करा.
अहो, ते डॉक्टर आहेत, म्हणतात खोकला येतो आणि लवंग खातात. डॉक्टर लवंग खातात का?
वास येत नाही.
हा? वास येऊ नये म्हणून लवंग खातात. खोकल्याला लवंग उपाय उपाय आहे का तो?
अहो, पण औषध आहे माझ्याकडे.
हा? अहो डॉक्टर आहेत, मग तुम्ही गोळ्या औषधं खा ना.
सगळे औषध आहे तुमच्याकडे.
दवाखान्यात सगळी औषध भेटणार इथं.
तुम्ही गोळ्या औषधं खायची टाकून लवंग खाताय, तोंडाचा वास येऊ नये म्हणून.
धोकादायक पद्धतीने आमचा जीव तुम्ही हाताळताय धोकादायक पद्धतीने.
हे तुमचं बोलणं नीतिमत्तेला पटत नाही ताई.
अहो, तुम्ही दारू पिऊन तुम्ही आमच्या मुलाचा जीव गेलाय.
तुमच्यावर आरोप करतात, तुम्ही सहन करता, हे असं नाहीये. तुम्ही पिलेले आहेत आता, त्याच्यामुळे तुम्ही सहन करता.
मी म्हटलं नाही म्हणजे नाही.
अहो, तुम्हाला बोलता येत नाही,
तुमच्या बोलण्यावरून समजतंय.
अहो, माझा घसा बसला होता.
अहो, तुम्ही नका सांगू. चला, तुम्ही जो मुलगा बिचारा जीवानिशी गेलाय त्याच्याजवळ तुम्ही त्याची शहानिशा करताय दारू पिऊन. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे डॉक्टर.
शहानिशा म्हणून
ते बघा, तुम्हाला बोलता पण येत नाही.
शब्द निघत नाही.
हा?
बोलताच येत नाही.
शब्द निघत नाही तुमचे.
आवाज बघा ना माझा.
तुम्ही आहे ना.
बोलवा, बोलवा.
नाही, त्यांचा घसा दुखतोय, लवंग खाताय ते.
हो, आमच्या
गोळ्या औषधं खा ना.
अहो,
दवाखान्यात आहे ना, गोळ्या खा ना तुम्ही.
साहेब कुठे आहे?
विषय असा आहे.
साहेब कुठे आहे?
नाही नाही, विषय असा आहे का यांचे जे वरिष्ठ आहेत ना, त्यांना बोलून घ्या.
नाही, नाही, त्यांना बोलता पण येत नाही.
नाही, त्यांच्या वरिष्ठांना बोलून घ्या.
त्यांच्या तोंडातून शब्द अडखळले.
या नंबर द्या. साहेब, तुमच्या वरिष्ठाचा नंबर द्या.
असे कामं करतात काय? हा?
तुम्ही या.
माझा घसा बसला.
तुमच्या वरिष्ठांचा नंबर द्या ना. तुमच्या वरिष्ठांचा नंबर द्या आत्ताच्या आत्ता.
वरिष्ठाचा नंबर द्या ताई, त्यांच्या संघ बोला. यांच्याबरोबर आता वाद घालू नका आणि जे काय आहे त्यांना बोलवा इथं, त्यांना परिस्थिती पाहू द्या. पोलीस स्टेशन त्यांच्या पद्धतीने त्यांचं मेडिकल करून टाकतील. सर, तुमचा खोकला येत असेल तर तुम्हाला त्याच्यावर इलाज पण करू आपण.
आम्ही देतो इलाज करून तुम्हाला.
त्याच्यामुळेच आवाजामध्ये फरक पडला.
नाही, द्या ना, द्या नंबर.
सर.
नाही दिसत नाहीये.
आता पावर आले असेल.
नाही दिसत नाहीये.
आता पावर आले असेल बॅटरीला.
हम्म.
सर, मोबाईल हँडल करायला जमतं?
अहो सर, युट्यूब मध्ये गेले तुम्ही.
आम्हाला नंबर द्या.
युट्यूब मध्ये.
त्याला काय रेंज लागते नंबर काढायला? तुम्ही युट्यूब मध्ये चालता.
मध्ये गेलेत.
खेळ मांडला का तुम्ही जुन्नर तालुक्याच्या जनतेचा?
ठीक आहे.
खेळ मांडलाय तुम्ही
नंबर द्या आम्हाला, चला. ताई, त्यांना फोन करा, त्यांना बोलून घ्या.
युट्यूब मध्ये गेलेत ते.
अजून दुसरे कोण आहे डॉक्टर?
आहेत ना, यांचे वरिष्ठ आहेत ना.
नाही नाही, अजून यांच्यासोबत कोण दुसरे डॉक्टर होते का?
डॉक्टर नाही, असिस्टंट आहेत ते, डॉक्टर नाही, हेच डॉक्टर आहेत तिथं मेन.
असं आहे काय?
2 तास झाले इथं.
साहेब, आपला नंबर सांगा.
कळेना काही त्यांना.
अहो, आता इथे ऍक्सिडेंटची केस आली असती ना ऍक्सिडेंटची, तुम्ही काय त्यांना हँडल केलं असतं?
काय नसतं केलं.
हा? जीवानी मारलं असतं जीवानी.
युट्यूब मध्ये जातोय माणूस कुशाल.
ताई.
अहो दादा, थांबा, चुकून होऊ जाते.
चुकून झालं.
हा.
हां, ठीक आहे.
सांगा सांगा.
सांगा ना. लावा फोन लावा.
9529.
सर, इथं मोबाईल ठेवा, इथं ठेवा.
53.
एक मिनिट, 9529.
इथं ठेवा ना मोबाईल.
53.